महापुरुषांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. आज प्रभाग क्रमांक 12मधील वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून मी आज पंचशील नगर समाज मंदिराला भेट दिली आणि वंचित बहुजन आघाडी SC candidate म्हणून माझी घोषणा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी केली. ह्याबद्दल मी साहेबाचे आभार मानतो. आणि आमच्या ओपनमधून असलम भाई आणि ओपन महिलामध्ये ॲडव्होकेट राजकुमार जोंधळे साहेबांची उमेदवारी जाहीर झाली. त्याबद्दल मी सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की प्रभाग क्रमांक 12मध्ये वंचित बहुजन आघाडीच्या पूर्ण पॅनलला निवडून आणा असं मी हे करतो, आव्हान करतो.
तीन उमेदवार झाले, चौथा उमेदवार या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा कोण असेल?
चौथा उमेदवार आम्हाला अपक्ष OBC महिला अपक्षाला पुरस्कृत करणार आहोत आम्ही.
त्यांचं काही ठरलं? वार्ड क्रमांक 12मध्ये तुम्ही निवडणूक लढवत आहात, कोणते कामं हातामध्ये घेऊन तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत?
मागील 15 ते 20 वर्षामध्ये मी प्रभागातील कामे पाहता निवडणुकीमध्ये येण्यात, राजकारणामध्ये येण्याचा माझा कोणताही उद्देश नव्हता. पण मागील 15 ते 20 वर्षामध्ये प्रभागामध्ये जे कामं व्हायला पाहिजे ते आजपर्यंतही झाले नाही. या कारणाने मी निवडणूक रिंगणात उतरलो आहे. माझा अवघ्या 30 वर्षात मला उमेदवारी जाहीर जाहीर झाली व बाळासाहेब श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी युवक जिल्हा अध्यक्षपद दिले, त्याबद्दल मी साहेबाचे व पक्षाचे आभार मानतो.
आज महानगरपालिकेच्या निवडणुकीचे अर्जांची छाननी झाली. त्या छाननीमध्ये परभणी जिल्ह्यातले तुम्ही एक जिल्हा युवा अध्यक्ष म्हणून आपले उमेदवार किती आहेत आणि छाननीमध्ये किती वैध ठरलेले आहेत फॉर्म?
आज आमचे प्रभाग 16 प्रभागामध्ये आम्ही 65 उमेदवार आहेत. त्या 65 उमेदवारामध्ये आम्ही 29 उमेदवार रिंगणात उतरले होते. तर आमचा एक उमेदवाराचा अर्ज बाद झाला त्या अपत्यानुसार, अशी माहिती मला मिळाली आहे.
ओके.
बारामधून सय्यद असलम सय्यद मिया, मी वंचित बहुजन आघाडी याचा उमेदवार आहे आणि आमच्यासोबत गाडे साहेब आणि जोंधळे साहेब, आम्ही तिघं आहे. ओबीसीचं आमचं अजून काही ठरलं नाही. जे महिला आहे, गाडे साहेब म्हणले त्या पद्धतीनेच ते काम होणार आहे. जय हिंद.
वार्ड क्रमांक 12मध्ये तुम्ही कोणते कामं हातास घेऊन निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत?
मी लोकाचे दवाखान्याचे, अतिवृष्टीचे, ह्या कामाच्या ह्याच्यामध्ये सहकार्य करतो मी त्यांना.
बरं, असे कोणते वाटतं वाटतं की तुम्हाला वार्ड क्रमांक 12मध्ये कामं झाले नाहीत? कोणत्या कामावर तुमचा आक्षेप आहे?
काहीच कामं झाली नाही वार्ड क्रमांक 12मध्ये.
कोणत्या कामावर आक्षेप आहे?
रोड, नाल्या हे काहीच कामं झालेले नाही. बघा ना तुम्ही इथं. प्रभाग क्रमांक 12मध्ये.
काय असेल तुमचं समोरल्या उमेदवारांना आव्हान काय असेल निवडणूकच्या रिंगणात असताना?
आव्हान काय, त्यांनी काही कामच केलं नाही. आता लोक बघणार त्यांच्याकडे.
बरं.